नमस्कार, आपलं धुळे न्यूज आपले हार्दिक स्वागत करीत आहे. भीमा कोरेगाव येथे अभिवादन सभेत झालेल्या हल्ल्याचा धुळे जिल्ह्यात सामाजिक व शांतता निर्माण करण्यासाठी तात्काळ शांतता कमिटीची बैठक बोलवण्यासाठी आज दिनांक सहा एक अठरा रोजी माननीय जिल्हाधिकाऱ्यांना सर्व राजकीय पक्षाचे प्रतिष्ठित पदाधिकारी यांनी दिले निवेदन. धुळे जिल्ह्यात साका व शांतता निर्माण करण्यासाठी तात्काळ शांतता कमिटीची बैठक बोलविण्यासाठी सर्व सामाजिक संघटना व राजकीय पक्षाचे प्रतिष्ठित पदाधिकारी यांना आज दिनांक सहा एक सतरा रोजी माननीय जिल्हाधिकारी यांना भीमा कोरेगाव येथे अभिवादन सभेत झालेला हल्ल्याच्या पार्श्वभूमीवर सबंध महाराष्ट्रभर तणावग्रस्त स्थिती तयार झालेली होती. त्याचबरोबर धुळे शहर व जिल्ह्यात सामाजिक सलोखा बिघडू नये व शहरातील सर्व जाती धर्मातील लोकांमध्ये शांतता प्रस्थापित व्हावी, समज गैरसमज दूर व्हावेत, तसेच शहर शांत राहणे व कायमस्वरूपी जातीचा सलोखा निर्माण दूर व्हावा, महाराष्ट्रातील सर्व संघटनांनी शांतता प्रस्थापित व्हावी म्हणून आवाहन केलेले आहे. तसेच छत्रपती शिवाजी महाराज, महात्मा ज्योतिराव फुले, राजर्षी शाहू महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या विचारांचा महाराष्ट्रात शांतता नांदावी यासाठी एक सामाजिक सलोख्याची बैठक तात्काळ लावावी यासाठी हे निवेदन देण्यात आले. हे निवेदन देताना प्राध्यापक शरद पाटील सर, हिलाल अण्णा माळी, महेश मिस्त्री, युवराज करंकाळ, हिरामन आप्पा गवळी, पितांबर महाले, अनुप अग्रवाल, हेमाताई हेमंडे, सतीश तात्या महाले, साबीर शेख, बबनभाऊ थोरात, भिवसन अहिरे, मुकेश खरात, सिद्धार्थ बोरसे, भैयाभाऊ इस्माईल पठाण, ॲडव्होकेट संतोष जाधव आदी सर्व कार्यकर्ते उपस्थित होते.
धुळेकर जनता, व्यापारी यांच्यावर खूप मोठा प्रेशर या ठिकाणी निर्माण झालेला आहे. उद्योगधंदे उद्योगधंदे व्यवसाय सर्वच्या सर्व विस्कळीत झालेले आहे. कुठल्याही व्यावसायिकाला असं वाटत नाही की जाऊन त्यांनी त्याच्या व्यवसायाचे दुकान त्या ठिकाणी खुली केली करायला पाहिजे किंवा काय, कारण तो स्वतःला त्या ठिकाणी असुरक्षित समजतोय. दुकानावर जरी गेला तर दुकानावर दगडफेक होऊ शकते, घरी जर राहिला दुकानावर गेला तर आपल्या घरावर कोणी दगडफेक करेल की काय. वास्तविक पाहता धुळे महानगरामध्ये ज्या पद्धतीने ही शांततेचा भंग झालेला आहे, यामध्ये वातावरण इतकं कलुषित झालेलं आहे की बाहेरचे उद्योजक तर इथे येणारच नाही, परंतु जे उद्योजक आता या ठिकाणी आहेत, जे व्यापारी या ठिकाणी आहेत, हे सुद्धा धुळे सोडून नाशिक, पुण्यासारख्या शहर महानगरामध्ये वळायला.
जे जे करतात रिकामे उद्योग, या लोकांमुळे या धुळे शहराच्या कायदा व सुव्यवस्थेची परत दाट शक्यता निर्माण होते. तर सगळ्या पक्षीय राजकीय पक्षांच्या वतीने आमचं हेच म्हणणं आहे की लवकरात लवकर एक शांतता कमिटीची बैठक बोलवावी आणि ज्या त्या भागातले जे जबाबदार कार्यकर्ते त्या लोकांना तुम्ही आवाहन करायचं की आपापल्या भागामध्ये आपण शांतता कशी प्रस्थापित राहील ही जबाबदारी प्रशासन तुम्हाला एक पोलीस मित्र म्हणून देतो आणि आम्हाला विश्वास आहे. कसं आहे सर, चोराला जर गल्ल्यावर बसवलं तर तो चोऱ्याच करणार नाही, त्याला माहिती
साला नहीं आज हम मर जाएगा, अरे मर जाओ साला, सिलक जाओ, यानी सार तो का बोले शांति हुए। तो यानी बेमतलब के का लेना नहीं देना है नहीं बाबा। हम लोग क्या भोगा हुए अभी हम लोग को मालूम है। कुछ नहीं सार देखे भी नहीं, एक पत्थर भी नहीं, एक कंकरी भी नहीं मारे और हम भोग रहे आज भी चौदह चौदह के हर महीने में तीन चक्कर का बोले कोर्ट में बैठे, दिन भर बैठे पड़ता है इतना।
दोन हजार आठ मध्ये सगळे मध्ये होते.
अरे मैं हज करके आया नहीं, पांव रखा और तमाशा हो गया, पूरे घर को ले जाके बंद कर दिए। हाल जो हुई है कि पूछो ये क्या बोले पूछो ये या, या आज यहाँ बोलते ना वहाँ रमा रमा चालू था का बोले जेल में कितनी परेशानी।
ज्यांनी दगडफेक केलेली त्यांच्या क्लिपा निघालेल्या आहेत, लोकांनी त्यांची नावं दिलेली आहेत व्यापाऱ्यांनी, त्यांच्यावर चौकशी करावीच. काही लोकांनी छत्रपतींना शिव्या घातल्या, काहींनी बाळासाहेब ठाकरेंना शिव्या घातल्या, काहींनी मोदींना घातल्या. व्यक्तींचं ठीक आहे, परंतु या अशा अनेक घटना घडल्या, परंतु महाराष्ट्र त्याच्यामध्ये होरपळला नाही. एवढे परमेश्वराने सगळ्यांना सद्बुद्धी, एवढं तेवढी चिंगी पडली, पण त्या चिंगीतून पुन्हा आपल्याला सुधरवता येईल. म्हणून याच्यासाठी आम्ही सर्व पक्ष प्रमुखांनी, आता आम्हाला तर मागं जाऊन आमचेच लोक गाळ्या देतील याच्यात शंका नाही, शिव्या देतील मागं जाऊन आम्हाला, हे चालेल यांनाच काही पडलेली नाही. परंतु शेवटी देशाचा भार आहे शिरावरी, असं सगळीच मंडळी या ठिकाणी बसलेली. आणि म्हणून आमची विनंती आहे की चौकशी कराच, चौकशी जे जे अपराधी त्यांना सोडू नका. आणि आबांनी सांगितली विनंती आम्ही नेहमी सांगतो, परंतु नेहमीची येते पाव येतो पावसाळा, तिथं जे शांतता ठेवू शकत नाही, घरी सात वाजेला झोपून जाता, ते सगळ्यात पहिल्या खुर्चीवर येऊन बसतात.
काय साहेब, जुन्या याद्या आहेत त्या बदला याद्या.
हा
आणि दलित लोकांचंही म्हणणं आहे की ज्यांनी रॅलीमध्ये
हा.
रॅली हा आहेत ना
जे काही भाषणं केले असतील उपद्रव्य, तर
यादी कुठं सगळेच
किराणा कुठे?
त्यांचं तुम्ही गुन्हे दाखल करा, त्यांच्यावर तुम्ही गुन्हे दाखल करा, असं त्यांचंही
तर बसतात. नाही नाही, शांतता कमिटी सगळेच बसतात, कोण बघत पण नाही
नाही साहेब, आता जनरेशन.
म्हणणं आहे.
सदस्य आहे का नाही?
काही घटनेच्या माध्यमातून दुर्घटना घडता घडता वाचली. त्यामध्ये महाराष्ट्रात अनेक शहरांमध्ये आपण सर्वांनी बघितलेलं आहे. धुळे शहरामध्ये एक मोठा प्रयत्न करण्यात आला. दलित समाजाच्या बांधवांनी जो मोर्चा काढला त्याच्यामध्ये काही लोकांनी बंद दुकानांना दगड मारून काही विघ्न संतोषी, काही सतत गाव कसं जळत राहील किंवा या दुकानदाराने आपल्याला काही दिलेलं नाही म्हणून त्याच्यावर राग काढून दुकानांचं नुकसान केलं.
छत्रपती शिवाजी महाराजांच्या विषयामध्ये शिवीगाळ करून राष्ट्रपुरुषांचा अपमान केला, दैवतांचा अपमान केला. त्याचबरोबर माननीय बाळासाहेब ठाकरे, माननीय पंतप्रधान नरेंद्रजी मोदी, देवेंद्रजी फडणवीस साहेब यांच्या विषयामध्ये अश्लील शिवीगाळ करून शांतता बिघडवण्याचा प्रयत्न केला. परंतु प्रशासनाने अतिशय चांगल्या भूमिकेतून तो दिवस पार पाडला आणि घटना दुर्घटना होणारी ही टळली. त्याच्यामध्ये सर्व समाजाच्या सर्व पक्षीय लोकांचाही हातभार आहे की ज्यांनी हे होण्यापासून वाचवलेलं आहे. एकतर धुळे शहर अतिसंवेदनाक्षम असताना आणि महाराष्ट्रामध्ये सगळ्या ठिकाणी पोलीस बंदोबस्त असताना त्या दिवशी काही घडलं नाही आणि यापुढे काही घडू नये दलित नेत्यांनी हे आम्हाला सांगितलेलं आहे. त्यामध्ये किरण तात्या जोंधळे,
वाल्मिक अण्णा, एम जी दुबे.
सिद्धार्थ भाऊ बोरसे, शंकर खरात, मुकेश खरात सरपंच, या जी भरतभाऊ खरात ही जी मंडळी, या मंडळीने येऊन या विषयामध्ये दिवसा नाहिरे या मंडळीने येऊन सर्व पक्षीय लोकांबरोबर बसून हितगुज केला आणि त्याच्यातून असं निघालं की जे झालं ते त्यांनी ते अमान्य मान्य अमान्य करत नाही, परंतु मागं प्रत्येक पक्षामध्ये प्रत्येक संघटनेमध्ये अनेक वेळा अशा काही घटना झालेल्या आहेत, त्या यापुढे घडू नये आणि धुळे शहराची शांतता बिघडू नये याच्यासाठी आम्ही सर्व पक्षीय येऊन माननीय जिल्हाधिकारी साहेब यांना निवेदन दिलेलं आहे की आपण शांतता कमिटीची एक चांगली बैठक बोलवून यापुढे काही अशा घटना घडू नयेत आणि ज्यांनी दगडफेक केलेली, ज्यांनी शिवीगाळ केली, यांच्या क्लिपा आहेत त्यांना अटक करून त्यांच्यावर योग्य ती कारवाई करण्यात यावी.
मुकेश खरात, भरत खरात.
त्यामध्ये तो कुठल्याही जाती धर्माचा असेल, कुणाचा बहुमान असेल तरी आम्ही त्याच्यामध्ये येणार नाही, अशी या ठिकाणी आम्ही सर्वांनी निवेदन दिलेलं आहे आणि सर्वांनी या घटनेचा निषेध तर केलेलाच आहे, परंतु आता यापुढे होऊ नये यासाठी सर्वांनी दक्ष राहावं अशी विनंती.